माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंदुत्वाचा संबंध काय असाही ते प्रश्न आता तुम्हाला उपस्थित करताय.
काल तुम्ही जी पोस्ट केली होती त्यावर
कोण करताय?
संजय राऊत.
ठाकरे गटाकडून
कोण आहेत ते?
ठाकरे गट आणि संजय राऊत.
राऊतांनी ट्विट केलेलं आहे तसं.
कोण आहेत ते? कोण आहेत? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
त्यांची आता लेवल खूप वर गेलेली आहे. म्हणजे असे भाजपचे कार्यकर्ते असे तडफडून मरतायत, पण जरा तुमची लेवल खाली आणा, एवढी वर सुद्धा नेऊ नका. गौतम अडाणी, अंबानी, बरं का, हा महाराष्ट्र त्यांचा नाही आहे, ज्यांच्यासाठी तुम्ही काम करता हा महाराष्ट्र ठेकेदारांचा नाही आहे. प्रफुल्ल पटेल, दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची, अशी त्यांची लेवल. नागपूरला त्यांच्या घरासमोरच्या मार्केटमध्ये गोळीबार झाला आणि एक माणूस मरण पावला, ही त्यांची लेवल आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.